हॅलो, हाय, नमस्कार. तर आज मी बनवणार आहे फालुदा, कारण खूप दिवस झाले मी हे पॅकेट आणून ठेवलेलं आहे. खूप म्हणजे खूपच दिवस झाले, एक महिना झाला असेल मी पॅकेट आणून ठेवलेलं आहे. तर आज मी याचं फायनली याला बनवणार आहे मी आज. तर चला, एक लिटर दूध आणलेलं आहे आणि कुठल्या फ्लेवरचं आहे? मँगो फ्लेवर, मँगो फ्लेवरचं आहे. तर चला आपण बनवूयात. बाबू फालुदा बनवूया, फालुदा बनवायचा, फालुदा बनवूया, फालुदा. <laughs> चला, त्या टोपामध्ये मी दूध गरम करायला ठेवते. एक लिटर पूर्ण दूध लागणार आहे, एक लिटर. तर त्या टोपामध्ये पूर्ण एक लिटर दूध मी गरम करणार आहे. त्याच्यात थोडंसं पाणी टाकते मी, थोडंसं पाणी टाकूयात त्याच्यामध्ये. याच्यामध्ये ना दिलेलं आहे सगळं कसं बनवायचं आहे, काय ते, किती दूध घ्यायचं आहे आणि ते सगळं लिहिलेलं मराठीमध्ये, हिंदीमध्ये आणि इंग्लिशमध्ये, गुजरातीमध्ये, सगळ्या भाषेमध्ये इथं लिहिलेलं आहे की तुम्हाला ते कसं बनवायचं आहे ते. तर त्याच्यामध्ये ना थोडंसं एक ग्लास पाणी पण टाकायचं आहे आपल्याला त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये जसं लिहिलं तसं मी बनवणार आहे. एक लिटर दुधामध्ये एक ग्लास आपल्याला पाणी टाकायचं आहे त्याच्यामध्ये आणि त्याला ना चार पाच मिनटं चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. तर हे बघा, याच्यामध्ये मी आता दूध गरम करायला ठेवले, तर ते एक दोन तीन मिनटं म्हणजे गरम होऊ द्यायचं आहे त्याला. दोन ते तीन मिनटं गरम होऊ द्यायचं आहे त्याला आणि त्याच्यानंतर त्याची प-, पुढची प्रोसिजर आपल्याला करायची आहे. दूध गरम झालं आहे आता आणि त्याच्यामध्ये मी आता पूर्ण पॅकेट टाकून देणार आहे. पूर्ण पॅकेट कट करून घेतले मी, त्याच्यामध्ये सगळं आहे, काजू बिजू बदाम सगळं सगळं साहित्य आहे याच्यामध्ये. तर ते मी आता दुधामध्ये टाकणार आहे. एक लिटर दूध घेतलंय मी. तुम्ही कुठलंही दूध घेऊ शकता, गाईचं घेऊ शकता, म्हशीचं घेऊ शकता. मी इथं गाईचं दूध घेतलेलं आहे आणि ते छान असं तापलेलं दूध आहे. बघा किती मस्त आता वर येईल. तर हे पॅकेट मी सगळं आता ह्याच्यामध्ये टाकून देणार आहे. तर आपण याला थोडंसं हलवतच हे करूयात. पूर्ण पॅकेट टाकून देते मी याच्यामध्ये. मँगो फ्लेवर असल्यामुळे ह्याचा कलर खूप छान आलेला आहे, मस्त असा पिवळा मँगोचा कलर आलेला आहे, आहे याला, कारण मँगो फ्लेवर आहे ना म्हणून तो कलर इतका छान दिसतोय. तर ह्याला पाच दहा मिनटं आपल्याला असंच गरम होऊ द्यायचं आहे आणि ह्याला हलवत राहायचं आहे, कारण ह्याचे हे नाही आले पाहिजेत. आणि पाच ते दहा मिनटं आपल्याला छान असं गरम होऊ द्यायचं आहे याला. आपण आता छान याला अशी उकळी येऊ द्यायची आहे मस्त, म्हणजे ती थोडीशी गाढी होईल आणि मग त्याच्यानंतर थो-, गा-, थंड झाल्याच्यानंतर आपल्याला त्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. तर चला आपण पाच दहा मिनटं आता ह्याला चांगलं शिजवून घेऊया छान. तर हे बघा किती छान मस्त उकळी आलेली आहे. तर याला पंधरा मिनटं आपण छान उकळू गरम होऊ देऊया, तर थोडंसं घट्टपणा येईल.
काम करता करता म्हणते मला उचलून घे. आता हे काम करायचं की हिला उचलून घ्यायचं ना, काम नाही करायचं आपण. मग हाय कर सगळ्यांना, हाय कर, हाय हाय. तर इथे ना फालुदा रेडी झालेला आहे आणि त्याला थोडा वेळ मी गॅसवरून उतरून एक, एक तास अर्धा तास मी थोडंसं त्याला गार होऊ दिलं आणि त्याच्यानंतर फ्रीजमध्ये ठेवलं आणि फ्रीजमधून पण मी एक दोन तासानंतर बाहेर काढलं, थंडगार एकदम होऊ दिलं आणि मस्त असं ग्लासमध्ये सर्व केलं.
देते देते ना बेटा.
खूप छान, खूप टेस्टी झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये तुम्ही मँगोचे तुकडे पण टाकू शकता, ड्रायफ्रूट टाकू शकता, कुठलेही फ्रूटचं तुम्ही त्याचे छोटे छोटे तुकडे करून तुम्ही त्याच्यावर टाकू शकता.
तुला प्यायचं? हा, तुला प्यायचं?
तर चला, व्हिडिओ कसा वाटला तुम्ही चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय.